रटाळवाण्या टीव्ही मालिका बंद करून आता राजकारण्यांची भाषणं त्यावर लावावीत असं वाटायची वेळ आलेली आहे. कारण या रटाळ टीव्ही मालिकांपेक्षा आजकालच्या काही नेत्यांची भाषणं ही जास्त मनोरंजक आहेत. काय मस्त नाटकं करतात ही लोकं, काय त्यांचा तो अभिनय, वा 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 छान. हे असं ढोंग करण्यात, सोंग करण्यात, नौटंकी करण्यामध्ये जर कोणी पुढे असेल तर तो आहे sharad pawar गट. आता तुम्ही म्हणाल की नाही हो, नौटंकी करण्यामध्ये अजून एक गट पुढे आहे, उबाठा. मात्र सध्या उबाठा गटापेक्षा जास्त नौटंकी sharad pawar गटामध्ये सुरू आहे. ती कशी हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तेव्हा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शरद पवारांनी इतकी वर्ष राजकारण केलेलं आहे, मुलीला खासदार बनवलं, नातवाला आमदार बनवलं, साखर कारखाने, सहकारी संस्था, जिल्हा बँका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा सगळं काही स्वतःच्या ताब्यात ठेवलेलं आहे. मात्र इतकं करून सुद्धा sharad pawar यांना या वयात म्हणजे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षीही आपल्या लेकीसाठी पायपीट आणि आदळआपट करावी लागत आहे. यातूनच दिसून येतं की यांनी यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये काय दिवे लावलेले आहेत. जर खरंच लोकोपयोगी कामे केली असती तर ही वेळच आली नसती ना हो. sharad pawar यांच्याकडूनच नाटकं कशी करायची हे supriya sule आणि rohit pawar यांनी व्यवस्थित शिकून घेतलेलं आहे. आणि आता नेहमीप्रमाणेच sharad pawar यांचे नातू rohit pawar आणि मुलगी supriya sule हे आता नौटंकी करायला लागलेले आहेत. baramati मध्ये supriya sule यांच्या शेवटच्या प्रचार सभेमध्ये, नीट लक्षात घ्या, शेवटच्या प्रचार सभेमध्ये rohit pawar रडले आणि आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांनी बातमीचं शीर्षक असं दिलं की rohit pawar यांचे अश्रू अनावर, sharad pawar देखील झाले भावूक. अहो ती सगळी नाटकं होती, थेर होती ती, वो मगरमच्छ के आंसू थे भाई. हा या लोकांचा जुना फंडा आहे. आधी एक काम करूया, rohit pawar काय बोललेले आहेत, कशामुळे रडलेले आहेत हे बघून घेऊया आणि मग हे करण्याची यांच्यावर वेळ का आली त्यावर पण बोलूया. आधी बघूया rohit pawar कसे रडले ते, त्यांचा अभिनय बघा. आणि rohit pawar रडल्यानंतर एक खूप खास गोष्ट घडलेली आहे, ती तुमच्या लक्षात आली आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. तसं आम्ही सांगणारच आहोत, मात्र तुमच्या चणाक्ष नजरेतून ती गोष्ट सुटणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा हा व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघा.
तुम्हाला माहिती ना कधी फोडला जातो? अहो, जेव्हा पक्ष फुटला, मी आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांबरोबर बसलो होतो. साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो, बोलत होतो. साहेब टीव्हीकडे बघत होते, चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं.
टीव्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले, त्यांनी त्याचं उत्तर दिले. आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना, तो आपल्याला घडवायचा आहे. आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची, नवीन पिढीला ताकद द्यायची आहे. आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
पाहिलं मित्रांनो कशी नौटंकी सुरू आहे ती. rohit pawar रडल्यानंतर त्यांना हुंदका आल्यावर त्यांना पाणी द्यायला कोण आलं होतं? अहो तेच ते खडखड खडखड खडखडवाले गुरुजी कराळे मास्तर. या माणसाला शिक्षणाचं पवित्र कार्य सोडून भिकेचे डोहाळे लागलेले आहेत आणि म्हणून हा राजकारणात आलाय. मात्र हा आला होता साहेब बनण्यासाठी, पण शरद पवारांनी याचा शिपाई करून टाकलेला आहे. या दीड शहाण्याचा समाचार आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमधून घेऊया. आज rohit pawar यांच्यावर बोलूया. तर rohit pawar यांचं म्हणणं असं आहे की शरद पवारांना जेव्हा आम्ही सांगितलं की बघा हो काय झालं, तेव्हा शरद पवारांनीच आम्हाला धीर दिला आणि sharad pawar असं बोलले की काळजी करू नका, आपल्याला आता नवीन पिढी घडवायची आहे. म्हणजेच काय, तर नव्या तरुण युवकांना राजकारणामध्ये आणायचं आहे, त्यांच्यावर राजकारणाची जबाबदारी सोपवायची आहे. म्हणजेच काय, पवार घराण्यातलेच नवयुवक आता राजकारणात येणार, हे पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणूनच कदाचित अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये त्यांनी युगेंद्र पवारला प्रचारात उतरवलं. आता बघा, हा युगेंद्र पवार म्हणजे अजितदादा पवार यांचे बंधू राजेंद्र पवार यांचा मुलगा baramati मधून अजितदादांच्या विरोधातच विधानसभेची निवडणूक लढवणार आहे, याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मित्रांनो. मग पवार कोणत्या तोंडाने सांगतात की नवीन पिढीला घडवायचं आहे वगैरे वगैरे वगैरे. अहो, तुम्ही उमेदवारी स्वतःच्याच घरातल्या मुलांना देणार आहात, बाहेरच्यांना देणार नाही आहात. त्यामुळे उगाचच लोकांसाठी करतोय, लोकांसाठी करत आहोत हा असला आव अजिबात आणू नका. बरं, पुढे sharad pawar rohit pawar यांना असं बोलले की नवीन पिढी घडत नाही तोवर मी डोळे बंद करणार नाही. आणि मग हे सांगत असताना rohit pawar रडले. ते अश्रू अनावर वगैरे जे आहे ना ते चहा बिस्किट पत्रकारांनी वापरावं, जे घडलं आम्ही तेच सांगणार. आणि मग त्यावर rohit pawar असं म्हणतात की पवार साहेब मी तुम्हाला विनंती करतो, कृपया तुम्ही पुन्हा असं बोलू नका. अरे पुन्हा असं बोलू नका म्हणजे काय? पवार साहेब असं बोललेले आहेत की मी डोळे बंद करणार नाही, तुमची काय अपेक्षा आहे? म्हणजे पवार साहेब डोळे बंद करणार नाही याच्या विरुद्ध त्यांनी करावं का? असं जर असेल तर मग बसा भटकत, है की नाही? पुढे rohit pawar असे म्हणतात की पवार साहेब तुम्ही आमचे आत्मा आहात. मित्रांनो, आता तुम्हाला कळलं का पवार साहेबांच्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रचार सभेमध्ये रिकाम्या खुर्च्यांवर कोणकोणते आत्मे बसलेले होते? सगळे भटकणारे आत्मे तिथे जमा झालेले होते. हे आता rohit pawar यांनीच स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, यांची ही नौटंकी चालूच राहणार आहे. मात्र या नौटंकीला खरमरीत उत्तर अजितदादा पवार यांनी आपल्या baramati तल्याच शेवटच्या प्रचार सभेतून दिलेलं आहे. बघा, ajit pawar यांनी rohit pawar याची कशी खिल्ली उडवलेली आहे आणि त्याचे कसे कान उपटलेले आहेत.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा.
नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
मी तुम्हाला सांगितलं होतं शेवटच्या सभेत कोणीतरी काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. हे का हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाहीत. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव, हे असलं नाही चालत. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो, काय मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की काही काही जण ते करणार. अरे यांना जिल्हा परिषदेचे तिकीट मी दिली, गळ्याच्या खोटं बोलत नाही. साहेबांनी सांगितलं अजिबात देऊ नको, मी साहेबाचं ऐकलं नाही, त्याला तिकीट दिलं. त्यानंतर तो म्हणला हडपसरला उभं राहायचं, म्हणलं तिथं नाही देणार तुला, चेतनची आम्ही तयारी करतोय, तू कर्जत जामखेडला जा, तिथं आम्ही सगळे प्रयत्न करू, मदत करू. थांब रे. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं, आणि आज तुम्ही माझ्यावर, आता आम्ही तुम्हाला राजकारणाचे बाळकडू पाजलेले आहेत, दाखवलेले आहेत, आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. अरे तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त उन्हाळे पावसाळे मी बघितलेले आहेत. त्याच्यामुळं.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
याला म्हणतात सौ सोनार की एक लोहार की. खरं तर rohit pawar यांची राजकारणामध्ये एंट्री अजितदादांमुळेच झालेली आहे, ती सुद्धा sharad pawar यांच्या मनाविरुद्ध. rohit pawar यांनी अजित पवारांचे आभार व्यक्त करायला हवेत, मात्र ते न करता हा कृतघ्न अजित पवारांवरच टीका करत सुटलेला आहे. नियती सगळं बघत आहे आणि कदाचित म्हणूनच आयुष्यभर baramati चं राजकारण करणारे sharad pawar यांच्याच गटाच्या लोकांवर baramati मध्येच रडायची पाळी आलेली आहे. बरं, ही रडारड अच्छी आहे का? अजिबात नाही. हा गैरसमज आहे मित्रांनो तुमचा. तर ही रडारड खूप आधीची आहे. म्हणजेच कशी, दोन हजार चौदाला supriya sule जेव्हा पहिल्यांदा निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या. आता तुम्ही म्हणाल की त्या तर त्या अगोदर पण खासदार होत्या, राज्यसभेवर होत्या. हो, लोकसभेसाठी दोन हजार चौदाला पहिल्यांदा उभ्या राहिल्या होत्या आणि baramati लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून पहिल्यांदाच उभ्या असलेल्या supriya sule आपल्या प्रचार सभेमध्ये जाहीरपणे रडलेल्या आहेत. विश्वास बसत नाहीये, व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो.
मला माझ्या कुटुंबाची किंवा माझ्या मुलांची कधीच चिंता नसते. मी नसली तरी माझ्या वहिन्या त्यांची जबाबदारी घेतील. त्याच्यामुळे खरं तर हा संपूर्ण प्रचार मला स्वतःसाठी एक, कारण baramati हा मतदारसंघ मला पत्रकार नेहमी विचारतात की तुम्हाला काय वाटतं. परवा सदानंद आणि माझी मुलं पहिल्यांदा प्रचाराला आली, मला पत्रकारांनी विचारलं की कसं वाटतंय तुम्हाला, आज जास्त बरं वाटतंय का? म्हणजे मी या तिघांबरोबर सगळ्यात कमी वेळ घालवते, मी ह्यांच्याबरोबर जास्ती वेळ घालवते, तर हेच माझं कुटुंब आहे खरं.
तर हे आहेत रडके पवार, चिडके पवार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही असली रडारड करून लोकांना भावनिक करून मतं मिळवता येतात का? आणि यांच्या या रडारडीवर आणि भावनिक आवाहनाला बारामतीकर साथ देतील का? घोडा मैदान समोर आहे मित्रांनो, उद्या मतदान आहे. बारामतीचं भविष्य उद्या ठरणार आहे. तेव्हा घराबाहेर पडा, मतदान करा, सुट्टी एन्जॉय करू नका. आजच्या या सगळ्या व्हिडिओवर, पवारांच्या रडारडीवर तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.